इतकी अन्याय झाला आमच्यावर की शेतकऱ्यावर की भयान. सरकार तर म्हणतो 32,000 कोटी अनुदान दिलेले तर कुठे दिलेले आहेत? कोण्याच शेतकऱ्याला आले नाहीत. हे आम्हाला आलेले बाबा 3,000 रुपये 900 आहेत. 3,900 काय करायचं? कशी शेती करायची, कसं घर चालायचं, कसा संसार चालायचा? याच्यात शेतकऱ्याचे असूनही पुसले त्यांनी, शेतकऱ्याचे तोंडावर पानं पुसलेली आहेत, अशी थट्टा केली आहे शेतकऱ्याची.
राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं होतं. खरं तर दिवाळीपूर्वीच सरकारने जी मदत जाहीर केलेली होती ती जाहीर करून अद्यापपर्यंत ही जी मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेली नाही. मात्र जालन्यातील राजेटाकळी या गावातील काही शेतकऱ्यांच्या खात्यांवर ही जी रक्कम आहे ती आता आलेली आहे आणि ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार आहे, तुमच्या खात्यावर मदत जाहीर झालेली आहे, कसं वाटतंय, कसं पाहता?
ही मदत आलेली आहे आम्हाला 3,910 रुपये ही पा मदत. आता ह्या गालात मारू का ह्या गालात मारू, ह्या 3,600 रुपयात काय करू? कापूस गेला, सोयाबीन गेली, ऊस पाण्यात सगळे गेले, ईर ढसळून गेली, वावरं कचट वाहून गेलेले आहेत. आणि या 3,000त काय होईल? दिवाळी नाही झाली, चूल नाही पेटली आमची दिवाळीची, शेतकऱ्याची चूल. लहान लेकराला कपडे नाही भेटले आम्हाला, लहान लेकराला तर आम्हालाही भेटले नाही, कोणालाच नाही भेटले. सर फजिती फजिती झाली आमची शेतकऱ्याची. इतकी अन्याय झाला आमच्यावर की शेतकऱ्यावर की भयान. सरकार तर म्हणतो 32,000 कोटी अनुदान दिलेले तर कुठे दिलेले आहेत? कोण्याच शेतकऱ्याला आले नाहीत. हे आम्हाला आलेले बाबा 3,000 रुपये 900 आहेत. 3,900 काय करायचं? कशी शेती करायची, कसं घर चालायचं, कसा संसार चालायचा? याच्यात काहीच होणार नाही. याच्यात हे 3,000 रुपये घेऊन काय करायचे आता? हे सरकार शेतकऱ्याची थट्टा करायला लागलं. शेतकऱ्याचे असूनही पुसले त्यांनी, शेतकऱ्याचे तोंडावर पानं पुसलेली आहेत, अशी थट्टा केली आहे शेतकऱ्याची. कापूस तर पहिला सोयाबीन तर वाहून गेली, कापूस जरी 4-4 2-2 बोंड होते ते चट वाती झाली, त्याच्यात काही नाही राहिलं. शेतकऱ्याचे भयान हाल झालेत आता. खताची गोणी जर घ्यायची तर म्हणल्यावर 1800 आणि 2,000 रुपये लागतात. याच्यात खर्चसुद्धा नाही निघाला आमचा खर्च, जे शेतीला खर्च केलेला होता ना, एक बॅग सोयाबीनची घ्यायची म्हणल्यावर 4,000 रुपये लागत होते, ते 4,000 रुपयेसुद्धा नाही निघाले आमची सोयाबीनची आणि याची. काही फायदा नाही झाला या शेतकऱ्याचे. शेतकऱ्याची मोठी फार नुकसान आहे. ही पाहती 3,910 रुपये मॅसेज आलेला आहे. हे 3,910 रुपयात काय आज होणार आहे आता? याच्यात एक बाजारसुद्धा नाही होणार. का आता का गाव सोडून जावं का कुठं सोडून जावं का काय करावं आता, काही मेळच लागाना आम्हाला. आता आमची सरी थट्टा लावलेली शेतकऱ्याची.
निश्चितच आपण पाहिलं तर कुठेतरी जी रक्कम पडलेली आहे ही कुठेतरी थट्टा करणारी असल्याचे शेतकऱ्यांकडून म्हटले जाते. दादा, कसं पाहता, आता रक्कम जमा झालेली आहे, काय वाटतं, अपेक्षित रक्कम मिळाली?
शेतकऱ्यासाठी जे सरकारनं पॅकेज जाहीर केलं होतं 32,000 कोटीचं, तर 32,000 कोटीमध्ये त्यानं सांगितलं होतं 17,000 रुपये हेक्टरी देणार. त्याच्यानंतर बाबा फळबागायतीला इकडे देणार, कोरडवाहूला इकडे देणार. ज्या लोकांच्या आमचा गोदा काढला महापुरामुळं जमिनी खरडून गेल्या, त्या जमिनी खरडून गेल्या त्या त्या शेतकऱ्याला इकडे देणार, विमा देणार. ज्या शेतकऱ्याने विमा भरला होता त्या शेतकऱ्याचा समजा विमा देणार, सगळं देणार. म्हणले होते हे बघा, हे 2 हेक्टरचे पैसे 13,000 रुपये. आता आमच्या गोदा काटला महापुरामुळं एवढ्या प्रचंड लोकांच्या जमिनी खरडून गेल्यात. आता त्या खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करताना तलाट्यानं, मंडळ अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, यानं शेतकऱ्याला सांगितलं जर तुम्ही खरडण्याचे पंचनामे केले तर तुमची जमिनी ह्याच्यात जाईल, आपल्या 3 वर्ष अनुदान भेटणार नाही, त्याच्यानंतर ती पोट खराबीत जाईल. म्हणजे तसं भेव दाखवून ते शेतकऱ्याचे कोणाचेही त्यानं ह्याचे खरडण्याचे पंचनामे केले नाही. आणि जे विमा आहे, विम्याची समजा अशी पद्धत होती किंवा पहिल्यानं विमा व्यक्तिगत तक्रार करता येत होती, आता तक्रार करता येत नाही, पण विमा व्यक्तिगत भरून घेतला. मंडळ कापणीचा जो अहवाल येईल त्याच्यावर विमा देणार, आणि मग व्यक्तिगत भरून कशाला घेतला? आता गोदा काटला एवढं नुकसान झालेलं आहे या महापुरामुळं, ह्या पावसामुळं, पाण्यामुळं. पण या शेतकऱ्याची जे काय समजा नुकसान झालं तर शेतकऱ्याला वाटलं तर हे मायबाप सरकार समजा 32,000 कोटी म्हणते तर काहीतरी आधार भेटत, पण यानं 6,800 रुपये दिलेत, याच्यापेक्षा काहीची मदत पुन्हा आलेली नाही. आता ह्या पैशात शेतकऱ्यानं काय करायचं हे सरकारनं सांगावं.
शेतीसाठी जो खर्च लावलेला होता तो तरी निघालाय का?
अजिबात नाही. तुम्ही कापसाची बॅग असन, कापसाची लावणी असन, नांगरणी असन, त्याच्यानंतर खत असन, औषध असन, सगळे हे पिकं सगळा खर्च केल्याच्या नंतर महापूर आला, अतिवृष्टी झाली, म्हणजे शेतकऱ्याने सगळा खर्च केला होता शेतीचा. आणि त्याच्यात ह्या पैशात काय होणार आहे? जे समजा हेक्टरी 6,800 रुपये याच्यात होणार काय शेतकऱ्याचं? म्हणजे शेतकऱ्याने केलेल्या खर्चाच्या 10% बी रक्कम नाही. आता शेतकऱ्याची किंवा आता सरकारने थट्टा लावलेली, आता सरकारनंच या मायबाप होऊन या शेतकऱ्याला न्याय द्यायला पाहिजे.
निश्चितच आपण पाहिलं तर कुठेतरी आम्हाला न्याय द्यावा अशीच मागणी काही शेतकऱ्यांकडून केली जाते. दादा, कसं पाहता सद्यस्थितीमध्ये जे अनुदान जमा होत आहे, मदत जाहीर झालेली आहे, काय वाटतंय, काय सांगणार आहेत?
काय माहिती आहे का, लबाडा घरचं अवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही. तसं शासनाचं आहे. शासनाने जो बाऊ केला होता, सगळ्या शेतकऱ्यांची, आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मागणी होती की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा केला पाहिजे होता, ही मूळ मागणी होती. पण शासनाने कुठेतरी मलमपट्टी करायचं आहे, जे गँगरिंग झालं आहे गँगरिंगला कुठेतरी मलम लावायचा, ह्या हिशोबाने शासनाने काय केलं, 32,000 कोटीचं पॅकेज दिलं. त्या पॅकेजच्या भरोश्यावर शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमच्या खात्यात पॅकेज जमा होईल. आज आपण बघतोय जे काही आमच्या गोदापट्ट्यातल्या काही एका ठराविक गावातील शेतकऱ्यांना मदत शासनाकडून आली, ती किती आली? 6,800 रुपये हेक्टरी आली. शासनाने काय सांगितलं होतं, बागायतदार शेतकऱ्यांना आम्ही 17,000 रुपये देऊ आणि विशेष म्हणजे जे खरीप आता पुढचा जो मोसम आहे खरीपाचा, त्या खरीप मोसममध्ये आम्ही 10,000 रुपये अनुदान एक्स्ट्रा देऊ. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी आमच्या वैयक्तिक पीक विमा भरला त्या शेतकऱ्यांना आम्ही हेक्टरी 14,000 17,000 म्हणजे 2 हेक्टरपर्यंत 34,000 रुपये अशी जी मदत करू असं सांगितलं होतं. हे सगळं हे बोलाचीकडे बोलाचा भातच झाला ना, याच्यात काय राहिले? आज आपण बघतोय मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये जमीन खरडून गेल्यात. ऑलरेडी 15-15 16-16 फुटाचे खड्डे या काळीच्या मातीमध्ये पडलेत. मातीच राहिली नाही तर शेतकरी राहणार कुठून? कारण त्याच्यावर पीक येणार कसं पुढच्या वर्षी? शेतकऱ्यांकडे जी त्याच्याकडे जमापुंजी होती त्यांनी ती सर्व पिकासाठी लावली. आज ज्यावेळेस काढायची वेळ आली, पीक कापणीचा वेळ आला, मोसम आला, त्याच वेळेस आमचे पिकं वाहून गेलेत. इथून पुढे 12 महिने शेतकऱ्याने मुलांचं शिक्षण कसं करायचं, मुलीचे लग्न कसे करायचे, त्याचा प्रपंच कसा चालवायचा, आईवडिलाचा दवाखाना कसा करायचा, हा सगळ्यात मोठा आवासून पडलेला प्रश्न आमच्या शेतकऱ्यांसमोर आहे. शासनाने ही जी मदत केली ना, याचं काही नाही, कारण ही तुटपुंज्या मदतीमध्ये शेतकऱ्याचा संसार होणार नाही. जर शेतकऱ्याला आता जगायचे सुद्धा शासन काय करते, मरायचे पैसे देते शेतकऱ्यांना. एखाद्या जर शेतकऱ्याने आत्महत्या केली तर लाख रुपये देते. आपण बघतो अहमदाबादमध्ये दुर्घटना घडली विमान अपघातात, विमान अपघातात मेलं तर 1 कोटी देते, रेल्वेत मेलं तर 50 लाख देते आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर 1 लाख रुपये देते. शासन शेतकऱ्यांबाबत प्रचंड दुजाभाव या maharashtraमध्ये करतोय. म्हणायला भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण आज कृषीप्रधान देशामध्येच अक्षरशः शेतीच राहिली का आणि शेतकरी जगला का, हे महत्त्वाचा विषय आहे.
अवकाळी पावसाने साधारणतः किती नुकसान आहे, काय सांगणार आहेत?
100% नुकसान आहे. कारण आता काय माहिती आहे का, जोपर्यंत पुढचा जून येत नाही, पुढचा ज्यावेळेस हंगाम येईल शेतीचा जून जुलैचा, त्यावेळेसच शेतकऱ्यांच्या हातात हे राहील. त्यासाठी त्याला मदत गरजेची आहे. शेतकऱ्यांनी जे शासनाने, मुख्यमंत्री प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना एवढी भरीव मदत करू, त्या मानाने काहीही मदत आलेली नाही. आभाळाला थिगळ लावण्याचं काम हे शासन करतंय. शासनाने सर्रासपणे शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. शासन जे आता 30 जूनपर्यंत सांगतं की आम्ही कर्जमाफी करू 2026ला, तोपर्यंत शेतकरी जगल अशी शंका मला 100% आहे. शेतकरी जगत नाही तोपर्यंत.
निश्चितच आपण पाहिलं तर जी रक्कम खात्यावर जमा झालेली आहे ती अतिशय टटपुंजी आहे आणि ती कुठेतरी जे शेतकरी आहेत त्यांची कुठेतरी फसवणूक या माध्यमातून झाल्याची खंत आता शेतकरी वर्गातून केली जाते. अजय गाडे, Lok Shevay Marathi, Ghansawangi, Jalna.